या सरकारचं करायचं काय? न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. या सरकारचं करायचं काय? न्याय द्या, न्याय द्या. संघ सरकारचं करायचं काय? 1500 मिळालाच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे. We want justice. We want justice. We want justice. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. खरं तर राज्यासह देशभरातल्या महिला आणि युवती या सुरक्षित नाही आहेत. आपण वेळोवेळी एक एक दिवसाआड ही प्रत्येक देशातल्या, राज्यातल्या काही शहरांमधली ही विदारक स्थिती पाहतो. बदलापुरात झालेली ही घटना मनाचं छिन्न विच्छिन्न करणारी आहे आणि त्यामुळे कालच्या घटनेत जनसंताप, जन आक्रोश जो एकत्र उसळला, त्या ठिकाणी कोणतंही राजकारण न करता आम्ही पोहोचलो नाहीत. मात्र या सगळ्या जनसामान्यांच्या बरोबर शिवसेना, जी शिवसेना हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या वारशाने आज आपण पाहतो महिलांवरती अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. संपूर्ण देशभराचा विचार केला तर आज महाराष्ट्रामध्ये गुन्हेगाराच्या बाबतीत, विशेषतः महिलांवरच्या अत्याचाराच्या बाबतीत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावरती पोहोचलाय. हा यांचा विकास आहे का? आणि म्हणून स्वतःला विकास पुरुष समजणारे मुख्यमंत्री असो, गृहमंत्री असो, हे घटना बाह्य सरकार असो, या सरकारला जाब विचारण्यास.